विद्युत वाहिनी प्रकल्पामुळे शेतकऱ्यांचे हाल, वाड्यात धर्मवीर संघटनेचे आंदोलन. Navsari Padghe power grid, Boisar Pune आणि खावडा पॉवर ट्रान्समिशन प्रकल्पाअंतर्गत उभारण्यात येणाऱ्या अतिउच्च दाब क्षमतेच्या विद्युत वाहिनी प्रकल्पामुळे वाडा परिसरातील शेतकऱ्यांवर अन्याय होत असल्याच्या निषेधार्थ धर्मवीर विचार मंचाच्या वतीनं वाडा उपविभागीय कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन सुरू करण्यात आले आहे. शेतकऱ्यांच्या जमिनींवर कोणतीही पूर्वसूचना किंवा मोबदला न देता थेट काम सुरू करण्यात आल्याचा आरोप करण्यात येत आहे. मिळालेल्या मोबदल्यामध्ये तफावत असून अनेकांना अजूनही भरपाई मिळालेली नाही. स्थानिक प्रशासन व लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केल्यामुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. शेतकऱ्यांना योग्य मोबदला व न्याय न मिळाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशारा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. धन्यवाद.
आंदोलन चालू केलंय. मी एक संस्थापक अध्यक्ष असल्या या नात्याने मला या कलेक्टर मॅडमना एकच सांगायचं आहे palghr जिल्ह्याच्या की मॅडम, हे जे शेतकरी बसलेत ही माणसं आहेत, कुठल्याही प्रकारची जनावरं नाही आहेत. आज तुमचा एकही प्रतिनिधी आमच्या इथे भरकटसुद्धा नाही, भरकटत नाही आहे की तुमच्या समस्या काय आहेत, आमच्या ज्या आधिपत्याखाली समस्या आहेत या आम्ही चर्चा करतो किंवा आपण तोडगा काढू, एक बैठक भरू, कोणतीच त्यांच्याकडून आम्हाला निरोप येत नाही, कोणती विचारपूस होत नाही. आजचा तिसरा दिवस आहे. वयोवृद्ध महिला, वयोवृद्ध माणसं, वयोवृद्ध शेतकरी इथे बसलेले आहेत. यांना कोणत्याही आरोग्याची समस्या किंवा कोणताही प्रकार उद्भवला याला सर्वस्व जबाबदार इंदूर आणि जाखड palghr जिल्ह्याच्या कलेक्टर असतील. मी संस्थापक अध्यक्ष या नात्याने सांगतो, लवकरात लवकर जर तुम्ही न्याय द्यायची प्रक्रिया सुरू केली नाही या palghr जिल्ह्यामध्ये आम्ही रास्ता रोको आंदोलन सुरू करू, पण हा बिराट मोर्चा इथून आम्ही हलवणार नाही. तुम्ही इथे शेतकरी आहेत, त्यांच्यासुद्धा काय काय मागण्या आहेत या तुम्ही जाणून घेऊ शकता त्यांच्याकडून.
काय सांगाल, आज या लढ्याचा तिसरा दिवस आहे.
आज ह्या लढ्याचा तिसरा दिवस आहे. आम्ही सर्व बाधित शेतकरी, मी प्रमोद पाटील हे सांगू इच्छितो का हा जो लढा अन्यायाविरुद्धचा जो लढा लढला जातो, मग तो कोणताही लढा असू देत, शेतकऱ्यांचा असू देत, विद्यार्थ्यांचा असू देत, एखादा सामान्य माणसाचा असू देत, मग एखाद्या महिलेचा असू देत, प्रत्येक अन्यायाला न्याय मिळत नाही, तो बरेच दिवस किंवा बरेच महिने भांडावा लागतो. हे आजचं नाही तर हे बरेच वर्ष, मला वाटते आमच्या 55 वर्षाच्या आयुष्यामध्ये हे असंच जवळजवळ 50-52 वर्ष स्वातंत्र्य मिळाल्यापासून असंच चाललंय. मग हे असं का चाललंय? तर न्याय मिळणार कधी किंवा न्यायाची फिक्स कोणती हमी येणार कधी? तर याचं असं आहे का शासन आणि प्रशासन यांचं एक संगनमत असतंय का तो न्याय द्यायचाच नाही, जनतेला तसंच मारायचं, असं पण एक काय असू शकतं का, याचा सुद्धा विचार करावा आणि शासनाने त्याच्यामध्ये न्याय देण्याची भूमिका मांडावी. कारण जर महसूल मंत्र्यांनी ठरवलं, जर मुख्यमंत्र्यांनी ठरवलं, जर कलेक्टर मॅडमनी वरपर्यंत रिपोर्ट केला तर हे मिटायला काय एका 2-4 मिनिटाचं काम आहे, परंतु यांना ते घडून आणायचं नाही, तुम्ही असेच मरत राहा असं साधारणतः त्यांचं म्हणणं असेल का, तर हे त्यांनी असं समजू नये, कारण जनतेचा उद्रेक झाला तर दुसऱ्या देशामध्ये उद्रेक झाल्यावर काय घटना होते हे आताच मला वाटतं एक वर्षात 2 देशांमध्ये उद्रेक झालेला आहे. तर त्या उद्रेकाची वाट बघू नये, कारण सामान्य माणूसच उद्रेक करतोय. तर ह्याचा शासन प्रशासनाने गांभीर्याने विचार करावा. आणि आता जो लढा आहे, आताच नाही, जो प्रत्येक लढा असेल तो त्या त्याच दिवशी 2 दिवसात त्याचा निर्णय लागला पाहिजे. यंत्रणा जेव्हा बातमी जाते तेव्हा पेपरात येतं, तेव्हा त्या शहानिशा तो खरा आहे का खोटा आहे. आज आम्ही सांगितलं काही झाडं तोडून नेली, हजारो झाडं तोडून नेली या बाधित शेतकऱ्यांची. अहो त्यांना पहिले नोटीस दिली पाहिजे, त्यांचा 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर हमीपत्र घेतले पाहिजे. मला हे सांगायचं आहे, कोणाची नांगली उडीत तुडवलं सगळे केलं, त्यांचं प्रथम हमीपत्र घेऊन त्यांचा पंचनामा करून त्याची किंमत ठरली पाहिजे. हे शासनाच्या GR मध्ये आहे. मग शासन हे कागदापुरतीच आहे का, का ते कागदाची अंमलबजावणी करण्यासाठी आहे? आणि आम्ही काय तिथे मनाई करायला गेलो का पिंजरा गाडी आलीच म्हणजे पिंजरा गाडी सोपी, अरे पिंजरा गाडी त्यांच्यासाठी एक स्पेशल नियंत्रण करा ना. ही पिंजरा गाडी कॉन्ट्रॅक्टरसाठी टाकायचं असलं तर त्यांना पण टाकता येईल, त्यांना कधीच नाही. म्हणजे अन्याय नाही का सामान्य जनतेवर?
विदर्भ मराठवाडा या ठिकाणी जे एखादी घटना जर घडली तर तिथे लोकप्रतिनिधी दुसऱ्या सेकंदाला धावून जातात, परंतु आपल्याकडे जो ग्रामीण भाग पडला तो कोकणातला हा ग्रामीण भाग आहे. मग ह्या ठिकाणी लोकप्रतिनिधींनी आत्तापर्यंत आपल्याला भेटी देऊन काय याच्यावरती मार्ग काढण्याचा प्रयत्न केला का?
आता सतत आतापर्यंत बोललो नव्हतो. आपण विचार करतो आपल्याच इथले लोकप्रतिनिधी आहेत, बरोबर. तुम्ही विदर्भाचा प्रश्न मांडला का त्यांची 1-2 तासाने लगेच दाद फिर्याद घेतली पाहिजे. मग तो माणूस साधा मेला तरी पण तो कसा मेला किंवा काय ते सगळे सबसिडी मंजूर करा, तो भाग वेगळा, आमचं कर्ज माफ करा. परंतु इथे त्या सगळ्या बाजूला होत्यात खरोखर जेव्हा अन्याय होतोय, बरोबर. मग आता इथे 2 खासदार आहेत, 5 ते 6 आमदार आहेत, त्यांनी ह्यांनी निवेदन वर दिल्याप्रमाणे त्यांनी दखल घ्यायला पाहिजे होती. परंतु आजपर्यंत तरी आम्हाला तिसरा दिवस आला, आजपर्यंत तरी कोणी आलेलं नाहीत. म्हणजे त्यांना काय माहीत मानसिकता आहे किंवा नाही, त्याच्याबद्दल आम्ही काय न बोललेलंच बरं, कारण जनतेला हे सगळंच माहीत आहे आणि जनतेला म्हणजे देशालाच हे माहीत आहे काय चालतं, का शासन आणि प्रशासन. आज खासदार आमदार कोण आहेत? शासन आहेत, त्याच्यात सत्ताधारी पण आहेत, त्याच्यात विरोधक पण आहेत. मग ही बातमी जेव्हा जाते तेव्हा विरोधकांनी पण उचलून धरायला पाहिजे. मग विरोधकांनी पण उचलून धरली नाही आणि सत्ताधाऱ्यांनी पण उचलून धरली नाही, मग सगळ्यांची एकजूट होते अशा वेळेस. याचा अर्थ पण असा होतो कदाचित, काय सांगता येत नाही. मग ह्या जनतेचा उद्रेक होण्याची वाट बघू नये. त्यात मग तो आदिवासी असेल, आदिवासींच्यावर तर एवढे अन्याय का काही माणसं बोलतात त्यांना न्याय मिळतो. एक चांगली माणसं असतात ते टॉवरवाल्यांच्या बाबतीत पण चांगली माणसं शेतकरी बोलले का त्यांना न्याय मिळतो. आता काल परवापासून इथे फोन येतात, हा शेतकरी तुमचा नुकसान झालाय, आम्ही तुम्हाला उद्या भेट करतो. आणि मग 7 महिने झाले काय केलं होतं? म्हणजे कधीतरी त्यांच्या अंगावर आल्यावर हे बोलणाऱ्यासाठी असतं. त्या झाड खैऱ्याची माणसांचा मी उल्लेख करतो, साधारणतः 5 झाड लोकांची मिळून 1000 पेक्षा जास्त झाडं तोडली, अर्धी शिल्लक आहेत, नेऊन नाही दिली म्हणून काही नाही. मग पोलीस स्टेशनने त्यांच्यावर FIR दाखल करायला पाहिजे होता. मला वाटते का ते चोरीचा गुन्हा त्यांच्यावर दाखल.
काय सांगाल, आपल्यावर जो अन्याय चालू आहे त्या अन्यायासंदर्भात आपण जो लढा उभारताय त्या संदर्भात काय सांगाल?
माझे नाव संजय पद्मन भुईर, मुक्काम गुंज, तालुका वाडा, जिल्हा palghr. मी धर्मवीर विचार मंच संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या ज्या व्यथा आहेत त्या थोडक्यात मी मांडतोय. बघा, <clears throat> गेले 8 तारखेपासून आम्ही 3 दिवस इथे बसलेलो आहोत. इथे आम्हाला कुठल्याही प्रकारची लाईटची व्यवस्था नाही आणि इथे पाण्याची सुद्धा व्यवस्था नाही. अशा आमची इथे परिस्थिती आहे. अशा असताना इथे कलेक्टर मॅडमला सुद्धा घाम फुटत नाही, तर प्रांत साहेबांना सुद्धा घाम फुटत नाही. अशा प्रकारची आमची ही गरीब शेतकऱ्यांची इथे या परिस्थिती करून ठेवलेली आहे. दुसरी गोष्ट की आम्ही सर्व शेतकरी आहेत. जर आम्हाला हा प्रश्न त्यांनी लवकरात लवकर जर हा साध्य करून दिला नाही किंवा आमच्या या मागण्या जर पूर्ण करून दिल्या नाहीत तर मला वाटतंय का कलेक्टर मॅडम या सत्ताधारी पक्षाच्या मॅनेज झालेल्या आहेत आणि या मॅनेज झाल्या असून आम्हाला हा शेतकऱ्यांचा त्या प्रश्नांची काय आम्हाला उत्तरं देत नाही. आमच्या हातात नांगर आहे, हा नांगर मात्र आम्ही हा या सत्ताधारी पक्षांवर फिरवल्याशिवाय राहणार नाही. जर आम्हाला या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर इथे आम्ही आत्महत्या करू. दिवाळीपर्यंत जरी आमची इथे आचारसंहिता जर लागू झाली तर आम्ही या पक्षाच्या माध्यमातून इथे आलेलो नाहीत, धर्मवीर विचार मंचाच्या माध्यमातून आलेलो आहोत. आम्हाला कुठल्याही प्रकारची आचारसंहिता लागू पडणार नाही. आणि दिवाळी इथेच करू.
धर्मवीर संघटना जिंदाबाद, धर्मवीर संघटना जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद.
आहे, बांधित शेतकरी आहे आणि माझं त्या बांधित शेतावरून घरसुद्धा गेलं आहे टावरमध्ये आणि टावर पण पूर्ण झालेले आहे. पण आम्ही राहायचं कुठे आणि तो पण प्रश्न आहे. प्रांतांना आम्ही निवेदन देऊन 2 वेळा त्यांची सहनिशा पण केली. ते बोलतात की तुम्हाला साईटला देतो. साईटला कसे देणार तुम्ही? पूर्ण पाण्याने भरते आणि बाजूच्या साईडला नाला आहे, तिथे पण राहू शकत नाही, दुसरीकडे जागासुद्धा नाही. ती थोडीशी आमची जी शेतावर जागा होती तिथे आम्ही घर बांधलेलं, ते आमचं आता घर जातं आहे टावरच्या लाईनखाली आणि पूर्ण शेतीसुद्धा जाते. मग आम्ही करणार काय? आम्हाला राहण्यासाठी जागासुद्धा नाही दुसरीकडे.